आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित असणारे अंजनगावचे निलोबा वाघमोडे फरांडे बाबा, दुसरे आपले प्रमुख पाहुणे ज्यांनी आपल्याला नेहमीच भक्कम अशी साथ दिली ते शिवाजीराव काळुंगे सर, जकरायाचे मॅनेजिंग डायरेक्टर सचिन जाधव, या तालुक्याचे नेते मानाजी बापू, उपस्थित असणारे ज्यांच्या हस्ते आणखी एक पूजन केलं ते दामोदरजी बचुटे, पवन महाडिक, तानाजी गुंड, शिवाजी गुंड, महादेव देठे, नेताजी सावंत, रामदास चव्हाण, महादेव चव्हाण, सुरेश तात्या चव्हाण, दत्तात्रय सावंत, दीपक पुजारी, दीपक गवळी, उत्तमराव मुळे, वीरसेन देशमुख, हरिभाऊ काकडे, आप्पा पाटील, सुभाष सोलनकर, बाळासाहेब पारविठ्ठल, तानाजी शिवशक्ती, दत्ता कदम, फरांडेताई, रामभाऊ चव्हाण, संग्राम चव्हाण, बरीच मान्यवर आहेत, छगन पवार, धनाजी घाडगे, बाप्पा चव्हाण, व्यासपीठावर येत असणारे सर्वच मान्यवर, भीमाचे माझे सर्व सहकारी संचालक, उपस्थित असणारे या तिन्ही तालुक्याचे प्रमुख भीमा परिवाराचे नेते, सर्व सभासद, कर्मचारी, बंधू भगिनींनो, आज मला वाटते अनेक वर्षानंतर भीमाचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी पाहुणे बोलवून गळीत हंगामाचा शुभारंभ केला. गेले 8-10 वर्ष सर आम्ही शेतकरी बोलवायचो, प्रमुख शेतकरी, प्रत्येक गटातले ज्येष्ठ शेतकरी बोलवायचे आणि त्यांच्या हस्तेच मुळीचा कार्यक्रम करायचा. परंतु आज एक वेगळा कार्यक्रम इथं पाहायला मिळाला आणि या तालुक्यावर, या 2-3 तालुक्यावर प्रभाव असणारी सगळी मंडळी आज इथं निमंत्रित केली गेलेली आहेत. नेहमी आपल्याला साथ देणारी लोक आहेत, नेहमी आपल्या पाठीशी असणारी लोक आहेत आणि आज फरांडे बाबा आलेले आहेत, त्यांचा आशीर्वाद सुद्धा या गणिताला लाभावा असा विश्वराज महाडिकांचा जो प्रयत्न होता तो यशस्वी झाला म्हणूया. परंतु विश्वराज येऊ शकले नाही, त्याची तब्येत गेले 10, 12, 15 दिवस झाला तो इकडंच आहे, म्हणजे आतली कामं करून घेत असल्यामुळं कालपासून थोडी तब्येत नरम आहे. आपण या वर्षीचा गळीत हंगामा साधारण 7 लाख क्रशिंग होईल इथपर्यंत घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, निर्णय घेतलेला आहे.
कारण गेले 2-3 वर्ष निसर्गाच्या अडचणीमुळं आपण पाहिलं की आपला नाही संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्येच सर्वच कारखान्यांचं क्रशिंग कमी झालेलं होतं. गेल्या वर्षी तर अत्यल्प झालं, कारण पाऊसच नव्हता. आणि गेल्या वर्षी अतिवृष्टी, चांगला पाऊस झाला, धरण भरलं, लागणी झाल्या. आणि या वर्षीचं आता आमच्याकडे नोंदी जवळजवळ 10 लाखाच्या आहेत आपल्या सभासदांच्या, त्यामुळे 5-7 लाख क्रशिंग व्हायला काय अडचण आहे असं वाटत नाही. परंतु यावेळेचा सीझन घेत असताना जसं सचिन जाधव साहेबांनी सांगितलं तसं अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागतं. कारण सीझन 3 महिने 2 महिने आणि बाकी साखरेचा दर, त्याची विल्हेवाट, त्याची विक्री, त्याच्यावर FRP, त्याच्यावर कर्मचाऱ्यांचा पगार आणि त्याच्यावर बँकेचे हप्ते. एक साधं सोपं कुणालाही समजेल असं साध्या भाषेत सांगतो मी, म्हणजे हे काय बोलायचा विषय नव्हताच, परंतु आता जे सुचलं म्हणून मी बोलतो, कारण इथेनॉलवर जाधव साहेब बोललेतच. परंतु साखर उद्योगाची वाटचाल कशी चालू आहे बघा. 1 टन ऊस क्रश केला, 1 टन ऊस क्रश केला की 100 किलो साखर 10 रिकव्हरीत पडली तर आपल्याला मिळायला पाहिजे. 100 किलो साखर किंवा साखरेचा दर बघितला 3000 रुपये, 3100 रुपये. गेल्या वर्षीचा साखरेचा दर 3100-3200 पुढे गेला नाही. ज्यावेळी सगळ्यांच्या साखरा संपल्या पुन्हा तो 3500 झाला साखर संपल्यानंतर. परंतु 1 टन ऊस क्रश केल्यानंतर गेल्या वर्षी आपण शेतकऱ्याला किती दर दिला? 29. साखर कितीने विकली? 3200. आता 2900 रुपये दर, साखर विकली 3200, राहिली किती? 300 रुपये राहिले. जो वाहतूक, तोडणी आणि हा प्रोडक्शन कॉस्ट आहे, म्हणजे तुमच्या रानात ऊस तोडून आणणे, आता त्यांनी काही वाहनांचा उल्लेख केला, ते आणणे, इथं क्रश करणे, इथलं सगळं मेंटेनन्स, आतलं केमिकल, आतला चुना, गंधक, पोती, ह्या सगळ्याचा हिशोब केला 1100 रुपये खर्च आहे. किती टनाला? किती फायदा झाला? 800 रुपयाचा. बँकेचं व्याज, बँकेचं व्याज बसल्यात काढून दिसत ह्यांचं नाही, पण बँकेचं एक सरासरी व्याज सचिन जाधव सांगू शकतील, सुरेश तात्या सांगू शकतील, 400 ते 500 रुपये टनाला हे बँकेचं व्याज भरायला लागतं. मग ते अनेक प्रकारची कर्ज असतात ते. मग मला सांगा, हे हिशोब कसा बसायचा?
आणि ह्या सगळ्या ह्याच्यावरून ही तारेची सर्कस करत आम्ही सगळे कारखानदार, मी आहे, सचिन जाधव आहेत, काळुंके सर आहेत, कुणी यातनं सुटलेलं नाही. कर्ज कुणाचं तर कमी जास्त असू शकेल, परंतु ही सगळी सर्कस करून हा कारखानदारीचा हा प्रयोग चालवावा लागतो. आता त्यांच्याकडे काही इथेनॉल असेल, कुणाकडे कोजन असेल तर आणि 100 रुपयाचा फरक पडू शकेल. परंतु या सगळ्या अडचणी आता सामोरं जात आपल्याला जायला लागतंय. आणि ह्याच्या पलीकडं मी मगाशी सांगितले की 2 महिने गेल्या वर्षी कारखाना चालला, त्याच्यापूर्वी 3 महिने चालला, 60 दिवस आणि 90 दिवस. परंतु कर्मचाऱ्यांचा जो पगार असतो तो 12 महिने द्यावा लागतो. आता भीमा कारखान्याच्या बाबत मध्यंतरी काही आंदोलनं झाली, काही लोक तक्रार करतायत, मुलाखती देतायत. महाराष्ट्रातला सगळ्या कारखान्यांचे कर्मचाऱ्यांचे पगार थकीत आहेत. असा एकही कारखाना महाराष्ट्रात मला सांगता येणार नाही की जे जे कर्मचाऱ्यांचे पगार काहींचे असतील, म्हणजे प्रमुख मंडळींचे, परंतु एक सरासरी मी सांगतो. परंतु जाणीवपूर्वक भीमा कारखान्याची बदनामी केली जाते आणि वाईट बोललं जातं, वाईट बोलतात. बापूंनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे की कर्मचाऱ्यांचे पगार असू देत, शेतकऱ्यांची बिलं असू देत, पैसा ना पैसा आम्ही ते देणारच आहे, द्यावंच लागतंय, त्याला पर्याय नाही. सहकारी साखर कारखानदार आहे, खाजगी नाही आहे की पैसे थकले मग तुम्ही निघून जावा. हा कॉपरेटिव्ह कारखाना आहे, कॉपरेटिव्हच राहणार आहे. भीमा कारखाना सूर्यचंद्र असेपर्यंत तो मल्टीस्टेट आहे, परंतु कॉपरेटिव्ह सहकारी तत्वावरच हा कारखाना चालणार आहे. मी परवाच घोषित केलेला आहे, नवीन सांगण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु या सगळ्या एवढ्या अडचणी असताना आपण या सगळ्या अडचणींवर मात करून आपण ही कारखानदारी चालवतो. त्यामुळे थोडा संयम ठेवणं गरजेचं आहे. पगार पुढे मागे झालेला आहे, मी नाही म्हणत नाही, मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. परंतु आता तिला सुरू करताना आपण काही पगार दिलेले आहेत, आता चालू मध्ये देणार, तर यावर्षी तर चांगलं होणार आहे, सगळ्यांची पगार देणार. मग आता ज्यांनी ज्यांनी मुलाखती दिल्या त्यांचं काय करायचं? मी देणार आहेच, मी ते सांगतो, पण आता बोललेला तर ते बाण गेला की आता काय करायचं, काय गरज नाही या सगळं करायची. शेतकऱ्यांची सुद्धा गेल्या वर्षी जी बिलं तकलीफ, पंधरवड्याची तकलीफ किती का बुवा झाला, आम्ही त्यांना आता 100 रुपये बोनस दिला, कुणी येऊन माझा सत्कार नाही केला, तो आपण दिला, कारण आम्हाला कळते त्यांची अडचण आहे, त्यांचं नुकसान झालं आमच्यामुळं. आपण 100 रुपये जादा देऊन त्यांना कुठेतरी भरपाई करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. आता मी 10 रिकव्हरीवर तुम्हाला बोललो होतो, गेल्या वर्षी आपली ॲव्हरेज रिकव्हरी पडली 8.25. 8.25 प्रमाणे FRP किती होत होती? 2170 रुपये होत होती FRP. आपण दिली 2900. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळी मारामारी चालली, FRP पेक्षा वर तुम्ही 100 रुपये द्या, FRP पेक्षा वर 200 रुपये द्या. आपण सोलापूर जिल्ह्यातले सगळे सर 400-400 500-500 रुपये FRP पेक्षा जास्त देतोय.
हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी संयम का शब्द वापरला, शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा संयम गरजेचा आहे. नाहीतर मग कुठला तर तिकडचा लांबचा 100-150 किलोमीटरवरचा कारखाना येतोय आणि तो सांगतोय तुम्हाला 42 रुपये देतो, त्याच्यात किती नुकसान होतंय तुम्ही बघा. तालुक्याच्या आजूबाजूला एवढे चांगले कारखाने असताना बाहेरच्या बाजूला ऊस घालायचा अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धती, आता कोणाला काय बोलायचं नाही, परंतु नुकसान होतंय. गडबड करू नका, गोंधळ करू नका. परमेश्वराच्या कृपेनं चांगला पाऊस काळ झाल्यामुळं चांगला सीझन होणार आहे, चांगला ऊस आलेला आहे आणि चांगला दर मिळणार आहे. दराबद्दल मी आज बोलणार नाहीये. गेल्या वर्षी आम्ही बोललो ना, आम्हीच अडकलो असं झालं. आम्ही काटा पेमेंट पहिला जाहीर करून टाकलं जिल्ह्यात आणि पुन्हा मग आम्हाला नंतर जे शेवटच्या पंधरवड्याचं पेमेंट द्यायला अडचण आली. जर आम्ही काटा पेमेंट केलं नसतं तर आम्ही अडचणीत येत नव्हतो. आमचं ज्या दिवशी गळीत हंगाम संपला त्या दिवशी आम्ही सगळ्यांचं पेमेंट करू शकलो. परंतु ही स्पर्धा आहे. जकरा काय करतंय, तिकडं काळुंगे सर काय करतात आणि विठ्ठल काय करतोय. स्पर्धेत सुद्धा आपण दराच्या चढावडीमध्ये ऊसासाठी जे करतो त्याच्यामुळं आपलं नुकसान होतं. कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं, करू दे, करण्याबद्दल त्यांचा अधिकार आहे, त्यांनी काही चुकीचं आंदोलन केलं मी म्हणणारच नाही, परंतु कामावर येणाऱ्या कामगारांना त्यांनी थांबवलं, कामं वेळेवर झाली नाहीत, कामं उशीर झाली. एक दिवस क्रशिंग जर लेट झालं तर कमीत कमी 20 ते 25 लाख रुपयाचा तोटा रोजचा होतोय. 8 दिवस जर क्रशिंग लेट सुरू झालं तर किती तोटा झाला बघा, कोट 2 कोटी रुपये तोटा झाला. कुणाचा झाला? फक्त संचालकांचा झाला का? शेतकऱ्यांचा झाला, सभासदांचा झाला, कर्मचाऱ्यांचा झाला. त्यामुळे आपण काय करत आहोत याची सुद्धा आपल्याला कल्पना असली पाहिजे. आपण संयमाने गेलं पाहिजे. मला खूप बरं वाटतंय, अभिमान वाटतो की यावर्षी विशुभैयांनी यंत्रणा फार चांगली केलेली आहे. जवळजवळ आता 7,500-7,000 टनाची यंत्रणा भरलेली आहे आणि आता आजपासून सगळं आलेलं जातो, सुरू होतोय. आपण गडबड न करता व्यवस्थित या वर्षीचा हंगाम आता 4-5 दिवस जुना प्लांट चालवून 4-5 दिवसात पुढचा नवा प्लांट आपण चालू करतोय आणि चांगला सीझन यावेळी मिळेल. साखरेच्या दराबाबतीत आणि इथेनॉलच्या दराबाबतीत सचिन जाधव साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे की आज 3700 रुपये दर आहे, पण उद्या पोतं बाहेर पडलं परवा दिवशी की तो आता 3500 येईल, 3400 येतोय का 3200 येतोय आज गॅरंटी नाही. आणि जेव्हा मी जे आता गेले 6-8 महिने झालं 2-3 वेळा मी अमित शाह साहेबांना भेटलो, साखरेच्या दराचं सगळं आमचं शिष्टमंडळ घेऊन भेटलो, महाराष्ट्राचं, युपीचं, आणि साखरेचे दर कसे वाढवले गेले पाहिजे, काय त्याच्या पाठीमागे सायंटिफिक रिझन आहे, सगळं सीए 3-4 सीए प्रमुख घेतले आणि त्यांच्या मार्फत एक रिपोर्ट करून आपण त्यांच्याकडे दिलेला आहे, कृषी मंत्र्यांच्याकडे दिलेला आहे, आमच्या पियुष गोयल साहेबांकडे दिलेला आहे. दुसरा प्रश्न आता इथेनॉलचा निर्माण झालाय, जो आपल्याला वाटतो इथेनॉल म्हणजे साखर कारखान्यासाठी राज्यमार्ग आहे, तो आता राज्यमार्गावरून आता पानंद रस्ता तयार व्हायला.
कारण तुम्ही सांगितल्याप्रमाणे साखरेपासून, मोलॅसिस पासून, इथेनॉल ज्यूस पासून बनवायचं सुरू करत करत तुम्ही ग्रेन बेस्टचा उल्लेख केला. ग्रेन बेस्ड म्हणजे गहू, मका, ज्वारी, तांदूळ, गहू नाही, बाकी या सगळ्या पदार्थापासून सुद्धा आता इथेनॉल बनवलं जातंय. आता त्याची डिमांड वाढली, त्याचे कारखाने वेगळे व्हायला लागलेले, MIDCत व्हायला लागलेले. त्याला साखर कारखान्याच्या किंवा मोलॅसिस जवळ पाहिजे किंवा असं काही नाही. ते ग्रेन बेस्ड कारखाने कुठल्या तरी MIDC मध्ये करायला लागल्यात आणि मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पादन व्हायला लागलंय. त्याची किंमत कमी आहे. ऊसापासून निर्माण होणाऱ्या इथेनॉलची किंमत जास्त आहे आणि इथेनॉल ग्रेन बेस पासून ही कमी आहे. त्यामुळे ते गव्हर्नमेंटला काही शेवटी जे कमीत मिळेल ते घेणार आणि त्यामुळे त्याची विक्री आता मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. आणि ऊसापासून निर्माण होणाऱ्या इथेनॉलचं जसं सचिन जाधव साहेबांनी सांगितलं त्याला पर्सेंटेज कमी केलं. पण आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. या संदर्भात एक बैठक झालेली आहे. लवकरच आता पुढच्या आठवड्यात 6-7 तारखेला पुन्हा एकदा दिल्लीला मी जाणार आहे, आमचे शिष्टमंडळ जाणार आहे आणि अमितभाईंना ही विनंती करून हे आपला जो अडचण निर्माण झालेली आहे त्या संदर्भात माहिती देऊन निश्चित त्यामध्ये गडकरी साहेब आले. परंतु आता ते 30% करणं आणि डिझेलमध्ये 7% त्याची ऑलरेडी प्रक्रिया सुरू झालेली आहे, ती फाईल मूव्ह झालेली आहे. मी गेल्या मार्चच्या सेशनमध्ये त्याची मागणी केली होती, त्या संदर्भात बैठक झाली, गडकरी साहेबांच्याकडे झाली, अमितभाईंच्याकडे झाली. डिझेलमध्ये 7% इथेनॉल मिसळलं जावं अशा पद्धतीचा एक प्रस्ताव आता तो प्रक्रियामध्ये आहे, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला दिलासा मिळू शकतो. परंतु पॉलिसीबाबत तुम्ही जे सांगितलं या 2-3 धोरणं करून आता मी मगाशी तेच सांगतो, विश्वभैयानी यावर्षी आता पैसे मंजूर करून ठेवलेले आहेत. इथेनॉलचं आम्ही भूमिपूजन करणार होतो आता या पाडव्याला कालच्या, पण हे सगळं तुमचं परिस्थिती बघून थोडंसं आम्ही आता ते पेंडिंग ठेवले. राज्य सरकारनं आपल्याला थक हमीतून पैसे मंजूर करून ठेवलेले आहेत, परंतु आम्ही थोडासा थांबून जोपर्यंत केंद्र सरकारची पॉलिसी या संदर्भात निश्चित होत नाही तोपर्यंत आपण सुरू करायला नको, नाहीतर आम्ही पाडव्याला सुरू करणार होतो. ते झाल्यानंतर आम्ही इथेनॉल सुद्धा 200 KLPDची आपण प्रक्रिया प्रकल्प सगळं बाकी सगळं तयार झालेलं आहे. कारण मागच्या इलेक्शनला जे 2 वर्षापूर्वी झालं त्या इलेक्शनमध्ये आम्ही शब्द दिला होता शेतकऱ्यांना की आम्ही इथेनॉलचा प्रोजेक्ट करणार आणि विश्वने त्यासाठी बरीच मेहनत केली, 2-4 महिने सगळं मंजूर करून आणलं आणि त्या थांबले. पण असू दे, काही हरकत नाही, आजचं उद्या होईल. पण यावर्षीचं क्रशिंग, यावर्षीचं गाळप हंगाम चांगला होण्यासाठी सर्व सभासदांनी शेतकऱ्यांनी आपला पिकवलेला सगळा ऊस आपल्या भीमा कारखान्याला घालावा. सर्व कर्मचाऱ्यांनी आपला कारखाना समजून या कारखान्यामध्ये आपलं जे काय आहे ते योगदान द्यावं. पगार जरी पुढे मागे झाला असला तर सगळे पगार आपण देणार आहोत, त्याबद्दल कुठलीही शंका मनामध्ये कुणी बाळगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि या सगळ्या सीझनमध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित, सहकार म्हणजे काय, कोऑपरेटिव्ह म्हणजे काय, सगळ्यांनी एकत्रितरित्या हे काम करायचं असतं, ते आपण सगळ्यांनी पार पाडूया. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण सगळे उपस्थित आहात. आमचे प्रमुख पाहुणे फरांडे महाराज, काळुंके सर, मानाजी बापू, सचिन जाधव साहेब आणि सर्व माझे सहकारी आपण या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आम्हाला शुभेच्छा दिल्या, शुभ आशीर्वाद दिले, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.